आज या घटनेनं बारामतीला हादरवलं. कॉलेजमधून बारामतीतून उंडवडी सुपे येथे आलेला व बसमधून उतरलेला विनोद भोसले हा कॉलेजचा मुलगा ज्यावेळी तो कारखेलकडे घराकडे निघालेला होता, त्यावेळेस त्याला गावातीलच 4-5 जणांनी पाळत ठेवून त्याला गाठलं आणि त्याच्यावरती कोयता आणि सत्रूने वार करत त्याला त्याचा जीव घेतला. या घटनेनं पालक अतिशय हादरले आहेत. नेमकं बारामतीमध्ये घडतंय काय असा प्रश्न सगळ्यांच्या मनात उपस्थित होतोय. पुण्यातील कोयता गँग बारामतीतही आले आहे. pune जसं पुढारलेलं आहे तसंच बारामती पुढारलेलं आहे. पण म्हणून सराईत गुंडांची ही सराईत गुंडांकडली पद्धत जर अल्पवयीन मिसरुडईनं फुटलेली लहान लहान मुलं करू लागली तर आज घडलेल्या बारामती तालुक्यातल्या घटनेनं पालकांमध्ये प्रचंड चिंता निर्माण झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच बारामतीमध्ये अनिकेत धोत्रे या चायनीज पदार्थ आणण्यासाठी निघालेल्या युवकावरती शहरातील 5-6 जणांनी हल्ला केला. लोखंडी रॉड आणि काठीने केलेल्या हल्ल्यामध्ये या अनिकेत धोत्रे गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेला आणि तिथं त्याचा मृत्यू झाला. ही घटना ताजी असतानाच आज उंडवडी सुपे या बारामती तालुक्यातल्या गावामध्ये कारखेल गावाकडे निघालेला कॉलेजमधला मुलगा विनोद भोसले याला 4 ते 5 अल्पवयीन मुलांनी, त्याच्या गावातीलच आहेत, त्या मुलांनी त्याच्यावरती कोयता, सत्तूर, कुऱ्हाडीनं वार करून त्याचा जीव घेतलेला आहे. हे फार अतिशय अमानुष आणि धक्कादायक घटना आहे की बारामतीसारख्या शैक्षणिकदृष्ट्या पुढारलेल्या, शैक्षणिक हब बनत चाललेल्या शहरामध्ये अल्पवयीन मुलामध्ये बोकाळत चाललेला हा गुंडागर्दीचा जो प्रकार आहे त्याला वेळेच आवर घालण्याची गरज आहे. सराईत गुंडांप्रमाणे लहान मुलं कोयता घेऊन फिरत असतील तर फार चिंता करण्याची बाब आहे. विशेषतः या घटनेनं पालक हादरलेले आहेत. काही महापुरुषाच्या जयंतीचा वाद याच्या मागं कारणीभूत असल्याचं सांगितलं जाते, पण खरं कारण पोलीस शोधतील. पण काही जरी असलं तरी लहान मुलांना सुद्धा दयामाया उरलेली नाही, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारची सहानुभूती नाही, त्यांच्याकडे भावना नाहीत का असा प्रश्न निर्माण होतोय. हार्मोन्सचं असंतुलन, हार्मोन्सचं अति वेगवान वाढ आणि त्याचबरोबर मुलांमध्ये योग्य वर्तन करण्यासाठीचं लागणाऱ्या संस्कारांचा अभाव यामध्ये होतोय का हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पालक यामध्ये मुलांना काही चांगल्या गोष्टी शिकवण्यात कमी पडतायत का तेही पाहणं गरजेचं आहे. पण फार लहान वयात मुलांना अतिरेकी, हिंसेची आणि त्याचबरोबर काही घृणास्पद कृत्य करण्याची जी धाडसाची प्रक्रिया सुरू होते त्यांच्यामध्ये ती फार चिंताजनक आहे. आणि यामध्ये काळजी करण्याची गरज आहे की वेळेच आवरलं नाही तर हे लोन गावागावात पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर बारामतीत घडलेल्या दोन घटनांमुळं पालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहेच, परंतु लहान मुलामधली वाढती गुन्हेगारी हा अतिशय चिंतेचा विषय पोलिसांपुढे सुद्धा आव्हानाचा बनलेला आहे. कारण लहान मुलांना अल्पवयीन मुलं असल्यामुळे ज्युव्हेनाईल कोर्टामध्ये दाखल करावं लागतं आणि त्याच्यावरती त्यांना बाल निरीक्षण गृहामध्ये निगराणीखाली ठेवून त्यांच्यावरती तशा स्वरूपाची कारवाई होते आणि त्यातून लहान मुलांच्या माध्यमातून मोठी सराईत गुंड सुद्धा अशा प्रकारची कारवाई करून घेतात आणि ते अतिशय चिंताजनक आहे. यातून कसं सावरायचा हा प्रश्न देखील पडलेला असून आज या कारखेलच्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे, परंतु बारामतीतल्या प्रत्येक पालकांमध्ये चिंतेचे काहूर माजलेलं आहे, चिंतेचे ढग आहेत आणि ते चिंतेचे ढग कोण दूर सारणार हा देखील अतिशय प्रश्न आहे. समुपदेशकांच्या मतानुसार मुलांमध्ये अलीकडच्या काळातील जी जीवनशैली आहे झटपट, त्याचबरोबर खाद्यपदार्थ आहेत जे फास्ट फूडचं प्रमाण वाढतंय, त्याच्यामुळं हार्मोन्सचं इम्बॅलन्स होतं आहे आणि लहान मुलं भावनिक लहानपणीच अतिशय हिंसक बनू पाहत आहेत आणि त्यांच्या हिंसकपणाचा परिणाम अशा प्रकारे वाढत्या गुन्हेगारीमध्ये होतोय. ते आवरण्याची अत्यंत गरज आहे आणि त्याची सुरुवात पालकांनी स्वतःपासून करण्याची सुद्धा आवश्यकता आहे.